दुधीची भाजी ही खूप कमी जणांना आवडते, पण तुम्ही जर दुधीचे अशा प्रकारे कोफ्ते केले तर सगळेजण हे दुधीचे कोफ्ते खूप आवडीने खातील. हे कोफ्ते बनवायला अगदी सोपे आहेत आणि तुम्ही हे सहज बनवू शकता. कोफ्ते बनवण्यासाठी मी इथे एक दुधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याची साल काढून घेणार आहे. साल काढून झालेली आहे. आता आपण किसणीने हा दुधी किसून घेऊया. दुधी किसल्यानंतर त्याला पाणी सुटतं, तर ते सगळं पाणी आपल्याला हाताने पिळून काढायचं आहे. यामध्ये थोडंही मॉइश्चर आपल्याला ठेवायचं नाही, नाहीतर आपले जे कोफ्ते आहेत ते चांगले बनणार नाहीत. दुधीमधून जे पाणी निघते ते आपल्याला फेकून द्यायचं नाही, त्याचा वापर आपण ग्रेव्ही बनवताना करणार आहोत. हे पाणी आपण बाजूला ठेवून देऊया. आता कोफ्ते बनवायला घेऊया. कोफ्त्यासाठी आपल्याला या दुधीच्या किसामध्ये एक चमचा बेसन पीठ टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ, पाव चमचा धने पावडर, थोडीशी हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा जिरेपूड. आता हे सर्व आपल्याला हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंही पाणी आपल्याला टाकायचं नाही. दुधीच्या ओलसरपणामुळे पीठ आपोआपच ओलं होईल, तर आपल्याला ते जास्त पातळ होऊ द्यायचं नाही. अशा प्रकारे घट्ट पीठ आपल्याला मळायचं आहे, जेणेकरून कोफ्त्यांना छान गोल आकार देता येईल. इथे मिश्रण जरा मला पातळ वाटते, तर आणखी एक चमचा बेसन पीठ मी याच्यामध्ये टाकत आहे. तुम्ही बेसनाच्या ऐवजी मैदा देखील वापरू शकता. पुन्हा एकदा मी हे मळून घेते. आता हे पीठ मळून तयार आहे, तर याचे आपण गोल कोफ्ते बनवून घेऊया. अशा प्रकारे मध्यम आकाराचे आपल्याला कोफ्ते बनवून घ्यायचे आहेत. आता आपण हे डीप फ्राय करून घेऊया. यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे कोफ्ते छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवर हे कोफ्ते आपल्याला फ्राय करायचे नाहीत, कारण जर हाय फ्लेमवर हे कोफ्ते फ्राय केले तर ते वरून जळतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. तर आपल्याला फ्लेम लो टू मीडियम ठेवायचे आहे. कोफ्ते अशा प्रकारे सतत हलवत राहायचे आहेत, यामुळे कोफ्ते सगळ्या बाजूंनी एकसारखे फ्राय होतील. हे पहा, कोफ्त्यांना आता छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात. आता कोफ्ते तयार आहेत, तर आपण ग्रेव्ही बनवायला घेऊया. त्यासाठी मी दोन मोठ्या साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत, दोन मोठे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं. हे सर्व साहित्य आता आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकून परतून घ्यायचं आहे.
आपल्याला कांदा जास्त परतायचा नाही, हलका गुलाबी रंग यायला लागला की लगेच आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे आणि ते दोन्ही एकत्र परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकूया, यामुळे टोमॅटो पटकन नरम होईल. आता यामध्येच आपल्याला लसूण आणि अद्रक देखील टाकून घ्यायचं आहे. जर तुम्ही आलं आणि लसणाची पेस्ट वापरणार असाल तर जेव्हा ग्रेव्हीला फोडणी देणार आहोत त्या ठिकाणी तुम्हाला ती टाकायची आहे. कांदा टोमॅटो परतून झालेला आहे. आता आपण थंड करून याची मिक्सरमध्ये पेस्ट बनवून घेऊया. हे पहा, अशी पेस्ट बनवून झालेली आहे. आता आपण ग्रेव्ही बनवायला घेऊया. इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. तर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पळीभर तेल. तेल गरम झाल्यानंतर इथे मी तेजपत्ता, दोन लवंग आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. हा आपल्याला तेलामध्ये टाकायचा आहे. आता आपण तयार केलेली कांदा, टोमॅटो आणि आलं लसणाची पेस्ट आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवर हे छान परतून घेऊया. जोपर्यंत हे तेल सोडत नाही तोपर्यंत व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता दोन मिनिटांसाठी यावर झाकण ठेवून देऊया. दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण बघूया ग्रेव्ही तयार आहे की नाही. ग्रेव्हीला तेल सुटलेलं दिसत नाही तर आपल्याला आणखी थोडा वेळ ही ग्रेव्ही छान परतावी लागेल. दहा ते पंधरा मिनिटांनंतर ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये मसाले ॲड करूया. इथे मी घेतलेला आहे पाव चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा टोमॅटो परतून घेताना त्यामध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी इथे मीठ टाकलं नाही. जर तुम्हाला गरज असेल तर तुम्ही टाकू शकता. आता यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि या पाण्याबरोबरच आपण जे दुधीचं पाणी पिळून काढलं होतं ते सुद्धा आपल्याला याच ठिकाणी ॲड करायचं आहे. याला एक उकळी काढून घेऊया. एक उकळी आल्यानंतर ग्रेव्हीला छान कलर यायला लागलेला आहे. आता ॲड करूया एक चमचा फ्रेश क्रीम आणि पुन्हा झाकण ठेवून एक छान उकळी काढून घेऊया. हे पहा, पाच मिनिटांनंतर आपली ग्रेव्ही एकदम तयार आहे. ग्रेव्हीला छान कलर आलेला आहे, तेलसुद्धा सुटलेलं आहे. या ठिकाणी आपली ग्रेव्ही एकदम तयार आहे. हे पहा, अशा प्रकारे कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. थंड झाल्यानंतर ग्रेव्ही आणखी थोडी घट्ट होते, त्यामुळे थोडीशी पातळच ठेवायची आहे. ज्यावेळी तुम्हाला भाजी सर्व करायची आहे त्यावेळी कोफ्त्यांवर ही गरम गरम ग्रेव्ही आपल्याला टाकायची आहे. चला तर सर्व करूया.
आजची माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.